मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल ज्याची घरात चर्चा त्याचा नंबर वरचा हे नॉमिनेशन कार्य पार पडलं. या नॉमिनेशन कार्याअंतर्गत या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी एकूण सहा स्पर्धक हे नॉमिनेट झाले आहेत. या नॉमिनेशन लिस्टमध्ये पंढरीनाथ कांबळे, योगिता चव्हाण, सूरज चव्हाण, निखिल दामले, घनश्याम दराडे आणि निकी तांबोळी या सहा लोकांचा समावेश आहे. तर नुकताच लेटेस्ट वोटिंग ट्रेंड समोर आला आहे. या ट्रेंडनुसार सहाव्या क्रमांकावर आहे घनश्याम दराडे म्हणजे छोटा पुढारी, तर पाचव्या क्रमांकावर आहे निखिल दामले, तर चौथ्या क्रमांकावर आहे पंढरीनाथ कांबळे. तर या वोटिंग ट्रेंडनुसार तिसऱ्या क्रमांकावर आहे योगिता चव्हाण, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे निकी तांबोळी, तर पहिल्या क्रमांकावर आहे सूरज चव्हाण. तर या सहा सदस्यांपैकी सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे निकी तांबोळी आणि सूरज चव्हाण. तर कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे सांगायचं झालं तर घनश्याम दराडे, निखिल दामले आणि पंढरीनाथ कांबळे या तिघांवरतीच या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच तुमच्या मतानुसार कोण जाईल या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर हे कमेंट्स करायला विसरू नका आणि यासोबतच तुमचा सपोर्ट कोणाला आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.